काल कंबाईनचा मुद्दा जेव्हा माझ्या कानावर आला, मला असं वाटतं कदाचित आपल्याकडनं शिष्टमंडळ जे गेलं त्यांनी तो विषय तिथं घेतला नाही घेतला मला माहित नाही.
कोणता?
कंबाईनचा.
कंबाईनचं घेतलं ना, 18 मुद्दे जवळजवळ.
बरं, कंबाईनचा मुख्यमंत्र्यांना भेटला का?
शिष्टमंडळ पूर्ण होतं.
कोणाला भेटलं?
पूर्ण आयोगाची बैठक होती.
बरं, काल ऐकून घ्या.
सचिव खरात मॅडम होत्या, पांढरपट्टे सर होते.
ऐकून घ्या. काल आपले जे शिष्टमंडळ गेलं तुमच्यासाठी प्रयत्न करण्यासाठी, त्यांना काल मंत्री कदाचित राजकीय काही कार्यक्रमामध्ये त्यांना ते दुसरीकडे असल्यामुळे.
असंही दादा, आयोगामध्ये मंत्र्यांना एंट्री नाही हे चंद्रकांत दादांनी सांगितलं.
नाही, ठीक आहे, तसं नाही.
हो.
म्हणजे हे जे म्हणजे माझं मत होतं की तुम्ही आधी जर मंत्री, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्र्याला भेटला असता, पण ते भेट न होता डायरेक्ट तुम्ही आयोगामध्ये गेला म्हणजे
त्यांनीच भेट लावली मुळात.
म्हणजे बरोबर आहे, त्यांनीच भेट लावली.
देवेंद्रजींनी आणि चंद्रकांत दादांनी
आमचं म्हणणं